उरण तालुक्यातील नागरी समस्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधावे म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तहसील कार्यालयावर धडक मोर्चा याचा इशारा देण्यात आला याबाबतचे लेखी पत्र शिवसेना जिल्हा प्रमुख माजी आमदार मनोहर भोईर यांच्या आदेशाने शिवसेना उरण तालुका प्रमुख संतोष ठाकूर यांनी तहसीलदार उरण यांना दिले यावेळी त्यांच्या समवेत प्रमुख नरेश रहाळकर उपतालुका प्रमुख जयवंत पाटील तालुका, पाटी, तालुका उपसंघटक रुपेश पाटील केम घरत विभाग प्रमुख एस के पुरो युवा सेनेचे उरण शहर अधिकारी आशिष गोवारी पूर्व विभाग अधिकारी अमित मात्रे यांसह कार्यकर्ते हे उपस्थित होते शिवसेनेच्या मागणीने चोवीस जुलै रोजी सर्व शासकीय विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत तहसीलदारांनी बोलवलेली बैठक रद्द करण्याचे नेमके कारण काय कुणाच्या दबावाने ही बैठक रद्द झाली आणि जनता विविध समस्यांनी त्रस्त असताना त्या सोडवण्याच्या बाबतीत प्रशासनाची असंवेदनशीलता नेमकी कशासाठी प्रशासनाविरोधात जनतेचा आक्रोश आहे नागरिकांच्या समस्यांबाबत प्रशासनाला गांभीर्य नसल्याची भावना जनतेतून उमटत आहे त्याचा उद्रेक होण्याची वाट बघता आहे का अशा प्रश्नांची सरबत्ती नरेश रहाळकर संतोष ठाकूर रुपेश पाटील जयवंत पाटील यांनी केली शिवाय तहसीलदारांची भूमिका निपक्ष नाही त्यामुळे तहसील कार्यालयावर आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसला शिवसेनेचा धडक मोर्चा येणार त्यांनी निक्षून सांगितले जनतेच्या प्रश्नांवर अधिकाऱ्यांची उदासीनता दूर झाली नाही तर अशा अधिकाऱ्यांना यापुढे शिवसेना स्टाईलने उत्तर दिले जाईल असा इशारा देण्यात आला आठ ऑगस्टच्या मोर्चाला पत्राची प्रत माननीय जिल्हाधिकारी रायगड सहाय्यक पोलीस आयुक्त नावाशेवा वरिष्ठ पोलीस निरीक्षक उरण पोलीस ठाणे यांना देण्यात आले